अहं Thank yeah. you. Yeah. अंगी असे समंदो असे भक्ताचे घरी कामेन सांगता करी तुका मने भावे असे भक्ताचे घरी कामे न सांगता करे नमो विठ्ठला राजया पांडुरंगा नमो रुक्मिणी मौलिन्या नगंगा, नमो रो पुंडलिका नमो चंद भागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा पांडुरंग असे भक्ताचे घरी कामे न सांगता करी शरण शरण हनुमता भटा सच्चिदानन्दरूपाय विश्वापत्यादि तापत्राय विनाशाय श्रीकृष्णं वयं नमः गुरुब्रह्म गुरुविष्णो गुरुदेवो महेश्वरः गुरुसाक्षात् ब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः नागेन्द्रहरा त्रिलोचनाय भस्माम्बरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मिन् कराय नमः शिवाय शरबिन्दुसमाकारे ब्रह्मस्वरूपिणी वा सराश् सरस्वते नमस्तु गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात ब्रह्म तस्म श्री गुरुवे नम विठ्ठला श्री क्षेत्र साळेगाव तालुका माजलगाव जिल्हा बीड या आपल्या गावामध्ये चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह तथा शिवपुराण कथा का सकाळी काकडा भजन ज्ञानेश्वरी पारायण गाता भजन नंतर रात्री तो जागर या ठिकाणी हा जो काय ज्ञान यज्ञ चालत आहे या ज्ञान यज्ञामध्ये ज्यांच्या मुखारविंदातून आपण कथा श्रवण करत आहात असे आमचे भंगे मला खतगवांकर आणि सर्व गावातील तरुण मंडळी या कार्यक्रमाचं वर्षिकव दुसरं हां हा। हा। म्हणजे अखंड चालत असलेला सप्ताह ज्ञान यज्ञ या सप्ताहामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्यांचं गायनाचार्य गाण गोकळा असं आहेत आमचे ज्यांनी सुंदर चाल गायली आमचे गोपाळ महाराज ढिंभरे महाराज अनंत महाराज शेणगे सुंदर या ठिकाणी चाल यांनी गायली आणि ज्यांना आमचे मृदंगाचार्य काय महाराज नाव भैरव भैरव महाराज कसं असतं महाराज मुलीचं लग्न व्हावं मी सांगत असतो आणि मुलीचं लग्न झाल्या झाल्या तिला तिच्या सासरी आल्यानंतर तिला ओळख नसती पाळत नसती कोणती जाऊ कोणती जाऊ कोणती भाऊ जे कोण कोण सासू सास काही ओळख नसते या गावामध्ये ज्यांच्यामुळे माझा योग आला आमचे परममित्र आमचे नाना अंकुशदादा पांडुरंग भाऊ आणि गावातील तरुण मंडळ आणि याच धर्म मंडपामध्ये ज्या वारकरी शिक्षण संस्थेतील सर्व विद्यार्थी आमचे सुशील महाराज काशी आणि उद्धव महाराज कोतंबिरे सुंदर या ठिकाणी आणि ज्यांच्या माध्यमातून हे जे काही लाईव्ह कार्यक्रम चालू आहे आमचे संप्रदायक विकासनामा लाईव्ह चॅनल बालासाहेब महाराज फपाळ त्यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती आणि मी काल सहज फोन केला आमच्या बागडी महाराजला बागडी महाराज चला साळेगावला कीर्तन शिवाय म्हणणे ठीक आहे येऊ एका शब्दाला ते त्यांनी सुद्धा मान दिला त्यांची सुद्धा उपस्थिती आणि आमचे या ठिकाणी दादा आम्ही दादाच म्हणून त्यांना आणि आपल्या गावामध्ये ज्यांच्याकडे जे काही ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरचं व्यासपीठ जे आहे आमचे आदरणीय बाबा जाधव बाबा सुद्धा हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे आणि सर्व या ठिकाणी आमच्या माजल गावातले शिवाजी असतील गौतम बाबा असतील आणि महाराजांचं का काय पाहिजे नारायण महाराज हा गावातले हा ठीक सर्व गायनाचार्य वादनाचार्य माता भगिनी सर्व स्त्र त्याच्यावर मी नतमस्तक होतो आणि आपल्या सेवेला या ठिकाणी सुरुवात करतो तुम्ही माझे गुरुवर्य एक हजार आठ स्वामीजी महाराज मनिषानंद महाराज स्वामीजी आणि ज्यांनी मला श्रीमद भागवताच ज्ञान दिलं ज्ञान अमृत बाधलं असं आमचे गुरुवर्य लक्ष्मणकांत महाराज जोशी आणि उद्धव बाबा ठोंबले आणि या ठिकाणी गुरु कोणी म्हणत असतो गुरु एकच असतो गुरु एक, एक नाही दत्तात्रीला गुरु किती होते चोवीस गुरु होते, होते। आणि त्यापैकी या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि ज्यांच्यामुळं मला या ठिकाणी कथा कीर्तनाचा योग जो आला तो माझे आई वडील त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मी जसं स्वामीजी मला जसं बोलण्याची बुद्धी देतील तद्वत मी या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करेन या ठिकाणी अभंग निवडलेला आहे जगद्गुरु तुकोपाल यांचा का जगद्गुरु तुकोपाल या अभंगामध्ये सांगतायत ज्या भक्तामध्ये ज्या भक्ताच्या अंतकरणामध्ये चित्तामध्ये कोणत्याही प्रकारची आशा नाही आस नाही त्याचा भगवान परमद परमात्मा दास होतो दास होतो आणि दास होऊन त्याच्या घरी न सांगता सुद्धा काम करतो आणि तद्वद या ठिकाणी ज्यांना या ठिकाणी बहुज नसल अनाथाचा बंधू अंगी असे हा संबंध आणि अशा प्रकारे असा असताना तुकोबा म्हणतात या ठिकाणी अनाथाचा बंधू अंगी असे हा संबंधू तुका मने भावे देवा सत्ता घा विठाला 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 झालता विषय आमचा नानाला फोन होतो नाना, नाना? आजचा जो काही दिवस आहे कीर्तन सेवेचा माग पुढं ढकलावा असं माझं कारण माझा प्रवास चार दिवसापासून घुमकट होतो मी नानाला माहिती आणि ही जी काही सेवा असते सर्वांच्या मतानं मी आमच्या शास्त्रीला फोन केला आपल्याच गावातील एक युवा कीर्तन काल भागवताचार्य आमचे शास्त्री बाबा सिद्धेश्वर महाराज शास्त्री ते आमचे प्रमुशने त्यांच्याच गावामध्ये त्यांच्या जन्मामध्ये या ठिकाणी मला सेवा करण्याचा योग या ठिकाणी प्राप्त झाला विठाला, विठाला, विठाला। या ठिकाणी तो कोपाला सांगता बाबा या जीवनामध्ये आल्यानंतर या भगवंताचं नामस्मरण आणि सर्वात जर जास्त आवड भगवान परमात्म्याला ह्या त्याच्या नामाचीच असते किती जरी भक्त असला आणि भक्त या ठिकाणी कसा पाहिजे असा उदास पाहिजे तो गोबर आहे म्हणतात ना भक्त कसा असावा भक्त फक्त उदास आहेत पण आपण उदास आहेत का आपण उदास नाहीत महाराज बाजारामध्ये एक व्यक्ती असा भाजीपाला घेऊन बसला आणि भगवान परमात्मा आयुष्यामध्ये आल्यानंतर भगवान पांडुंग परमात्मा हे हो तीनदा भेट देत असतो पण ते भगवान परमात्मा भेट कोणत्या रूपाने देईल हे कळत नाही बाबा पण भेट देतो आणि भेट देता असताना तो सुद्धा परीक्षा पाहतो मग त्या व्यक्तीकडे गेल्यानंतर तो बी असा मारख होता महाराज भाजीपाल्याचे दुकान लावले अरे बाबा ही भाजी काय भाव वांगे काय भाव टमाटे काय भाव नेस्ता विचारतोय घेत नाही मग जो विक्रता बसलेला आहे तो म्हणतो बाबा किती पाहिजे काय पाहिजे कशासाठी ते म्हणले मला सर्व घ्यायचं मग काय घ्यायचं घ्या ना भाव जास्त झाला का ना? भाव जास्त झाला नाही मग पैसे नाहीत का पैसे बी नाही मला सर्व आहे पण पैसा नाही मग हे काय म्हणतो मला ज्ञान तुम्हाला काय न्यायचं ठीक आहे आता बाबाने किती न्यावा औलू आज कु आता बागडे बाबा बसले आता बागडे बाबाकडे असे आमचे सारखे गेल्या ना बाबा पेडा किती द्यायचा आहे किलो किलो नाही नाही मग बाबानं काय केलं दोन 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 किलो सर्व भाजीपाला पिशवीत भरला आणि भाजीपाला पिशवीत भरल्यानंतर बाबा, बाबा निघून गेले पण याच्या मनामध्ये काय नाही आलं त्यांनी विचार केला आलेत आप के ना आपण काय सोबत आणलं का सोबत काय आणलं नाही सोबत काही न्यायचं नाही मग त्याने विचार केला की बाबा हे जे नेले ना खातील मुलं बाळ खातील बायका पोरं खातील परंतु ज्या वेळेस तो, तो मनुष्य निघून गेला आणि दोन महिन्यानंतर परत आला त्याने विचार केला बाबा माझी ओळख नाही बाळक नाही तू इतका माल तू दिलास कसा तुझं अंतक्रम क झालं ते म्हणला महाराज मी एक भगवान पाडून परमात्म्याचा दास आहे आणि दास असताना मी या ठिकाणी माझं काम आहे हे कर्म मला सांगितलं आणि आपण कर्म करावं लागतं तुळशीदास एका ठिकाणी म्हणतात आपल्याला भगवंताना मुख दिलं हात दिले पाय दिले डोळे दिले हे कशासाठी दिले, दिले ये हनुमान सप्ताह चालू आहे शिवपुराण कथा चालू आहे चला ना नाही आलो असतो त्याच्या मनामध्ये आलो असतो नाही त्याच्या मनामध्ये जे काही पाप कर्म असत ते पाप कर्म उभा राहत असत मग ज्याच्यामध्ये एक ठिकाणी तुळशीदास म्हणतात ज्या भगवंताचं नाम सुद्धा या ठिकाणी मुखाला येत नाही तर जो या ठिकाणी म्हणत असेल की राम नाम की आलसी भगवान पणंग परमात्म्याच्या कीर्तन चला नको आणि चला म्हटले आता पंगत बसणार भोजनाला चला कशाला हाय काय करायची म्हटले हाय काय नाही मग राम नाम केलशील भोजन को कोश्या तुलसीदास जीवन में बार बार धिकार विठाला या भगवान परमात्म्यानं एवढं सुंदर नरदेह दिला नरदेह दिला आणि नरदेह दिला या भगवंताच नाम ज्याच्या मुखाला जर नाही आलं तर तुको पण एक ठिकाणी म्हणतात त्या मुखाला आग लागू द्या आगी लागो तया सुखा या भगवान परमात्म्याच नामस्मरण कधी होत तू कोणाचं होत आठ दिवसाला दोन दिवसाला नाही मारा दिनरजनी हा धंदान गोविंदाचे पहाडे न कळे दिवस अंगी खेळे दैवत मग या तू आमच्या भगवान बनवलं परमात्म्याच नामस्मरण चिंतन करायचं चिंतन करायचं आणि मग मला होत असत ग्रस्त आश्रमामध्ये होत असत चार आश्रम सांगितले चार आश्रमामध्ये सर्वात श्रेष्ठ आश्रम सांगितला ग्रस्त आश्रम जा बरं एखाद्या संघ्याशा बाबाला म्हणाल चला आपल्याला सप्त्यामध्ये पट्टी द्यायची काय करायची देता येते नाही मला देता येत नाही ग्रस्त आश्रम सर्वात श्रेष्ठ सांगितला आणि त्या आश्रमामध्ये आपलं जे काही कर्म असतं ते कर्म करावं लागतं अहो आपल्या आपला जो काही जीव आहे हा जीव जो आहे ना अन्नमय कोश आहे या पोटाला काही तर लागतं ना आता आम्ही असे सपते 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 गेल्या चला मुली करताना चला मुली करताना तिकडे आता कोणी काय म्हणते ऐके मला जण अभंग घेतला महाराज घेती देती घेतला होता माझा अभंग पण म्हटलं बाबा आता ते मुले तो कबर आहे ना मा घेतलं का तो कोबरायन ना घेतलं नाही पण तुकोबा श्रीमंत जगामध्ये कोणी नव्हतं हो महाराज पण ज्या वेळेस तुकोबार वेळ आली दुष्काळ पडला आणि दुष्काळामध्ये सुद्धा तुकोबारायानं जे आपल्या जवळच जे होत ना ते वाटून टाकलं सर्वांना या सगळे घ्या दुष्काळ आटीला दरवेणेला मान आणि एक एक स्त्री महाराज गेले परंतु भगवान पांडुरंग परमात्म्याचं चिंतन सोडलं नाही आणि मग आमच्या जगात गो होतो कोबाराना सांगितलं तुम्ही आता काय करा व्यापार करा व्यापार मिरच्याचा व्यापार आता सगळ्यांनाच माहिती मिरच्याचा व्यापार कसा असतो आता बरेच जण आता आहेत आता आम्ही व्यापार केला होता तो कोबारायन जसा केला आम्ही तसा व्यापार केला हा करावं लागतं महाराज मग मग तो तुकोपरायान व्यापार करायला सुरुवात केली बैलगाडी घेतली बैलगाडीमध्ये वाळल्या मिरच्याचे पोते भरले आणि ते पोते भरल्यानंतर इथून कोथळ्याला नेले आपल्या गावात कशा लागतात दादाच्या गावालाच कोथळ्याला मग गावामध्ये नेल्यानंतर आणि आठवड्याला बाजार भरत असतो पण आठवड्याला बाजार भरला जरी नाही तरी एक दिवस तरी कोणतरी येत असतो व्यापारी बसत असतो व्यापार होत असतो मग आमच्या तुकोपरा ठिकाणी मिरच्या घेतल्या बैल बांधले आणि जी काही वैरण असते वैरण बैलाला टाकली आणि आपले आपण या ठिकाणी हो आप एका लिंबाच्या झाडाखाली बसले दुकान बांधलं आणि दुकान मांडल्यानंतर तुकोबा राय म्हणतात कोणी आलं तर बाबा मिरच्या काय भाव त्यावेळी दोनशे रुपये किलो नव्हत्या आणि चार आणि होते मग ते काढत तसा होता मला मग त्यावेळेस तुकोबा रायाला या ठिकाणी विचारलं तर कोणी म्हणायचं बाबा कशा दिलाय मिरच्या दोन आणला किलो बरं द्या किती पाहिजे द्या ना पाच किलो द्या दहा किलो द्या आता तुकोबा राय म्हणले घरामध्ये दोनच तोंडन खिचडीन बोंडन दहा किलो मिरच्या लावतो का ला काय करायचंय आता व्यापाराचं कसं असतंय महाराज आता बागडे महाराजाकडे गेलं बागडे महाराजांमध्ये दा दहा किलो पेडा द्या दे, त्याला काय करायचं द्यायचा पेडा बरोबर आहे मग तो कोपा राहायला सांगितलं कोपा राहायला जे ते यायचं मिरच्या घेऊन जायचं कोणी एक रुपया सुद्धा देत नव्हतं महाराज नाही दिला महाराज जगद गुरु तो कोबरायला एक रुपया सुद्धा कोणी दिला नाही परंतु किती भी संकट आलं तर भगवान पांडुरंग परमात्मा माग पुढे या ठिकाणी उभा राहत असतोय आणि मग या ठिकाणी आमच्या जगद गुरु तो कोबरायला एक जण या ठिकाणी माऊली आली आणि महाराज कुठली आणि असा प्रश्न विचारल्यानंतर तो खूप आहे म्हणतात देऊच आहे मी माझं नाव तू खूप बर आहे तुकाला म्हणतात या देहाला तुकाला म्हणतात मिरच्याचा व्यापार चालू आहे मिरच्या कशा दिल्या दोन आणण्याला किलो दिल्या बर मग त्या माऊलीनं सांगितलं मला तीन किलो मिरच्या द्या हे पैसे मालका पशी पाठवून देते तुकोबर आहे म्हणले तीन किलोमीटरच्या माग ती कपाळाला भूकाय म्हणते मालका पशी पाठवून देते काय मला नाही एक जण आला आणि ते सावध होता महाराज यतानाची एक गुट तिकडे होता एकच पायात होता कोठल महाराज <laughs> देऊन जाय बर बर काय आणले विचारणार असतील हौशे गौशे नऊशे पंढरपुरी असतील असतील तो थोको बरायचं मिरच्या आणल्या कशा दिल्या दोन आणायला किलो द्या बर बर बार बार द्या म्हण आपल्याला ईश किलो तो खूप आहे म्हणे वीस किलो मिरच्या काय करायच्या तुला दिल्या गड्या पैसे पैसे पाठवून देतो तो, तो काय म्हणला गड्या पैसे पैसे पाठवून देतो आणि हेच या ठिकाणी इकडं दौलत होतो तिकडं दौलत होतो आणि घरी गेल्यानंतर पाहिलं मिरच्या आणि आपल्या बायकोला म्हणला बघ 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 माझा प्रताप कसा मी वीस किलो मिरच्या आणल्या ही म्हणली आता पोस्तो ह्याला छटा साखरे कोण द्यायला नाही आणि पत्तीची पुढी नेली नाही त्याने विषकुलच्या आणल्याच कुटुंब मग पण ज्या वेळेस या ठिकाणी असं केलं आणि रुक्मिणी माता आणि भगवान पांडुरंग परमात्मा वरून पाहतायत रुक्मिणी माता म्हणते देवा काय तुमचे भक्त आहेत तुमचे भक्त असे उदास ज्यांच्या मनामध्ये आशा नाही कोणती सुद्धा आशा नाही आणि मग आमच्या जगद्गुरु तो विचार केला आणि त्याच गावामध्ये सर्व या ठिकाणी ज्या मिरच्याचे पोते आले होते मिरच्या सर्व संपल्या अहो एक रुपया सुद्धा दिला नाही जगदगुरु तो आमच्या आणि ज्या बैलायला वैरण होती ना वैरण सुद्धा खा वैरणी सुद्धा तितके सुद्धा पैसे आले नाहीत मग आमच्या जगात मधून तो बरं आहे ना आमच्या भगवान पांढंग परमात्म्याचं चिंतन केलं विठाला विठ्ठाला